चुकीचं एक आवडत नाही खोटी गोष्ट झालेलं आणि पराजय एक आवडत नाही म्हणजे लहानपणी असे किस्से आहेत की बॉलिंग करताना ती आऊट झाली पळून जायचो कारण तो बॅट परत आमच्याकडे यायचा म्हणजे आमच्या वडिलांच असं की उजव्या हाताने काम केलं तर डाव्या हाताला कधीच हा आणि कधीच कोणाला माहित नव्हतं तर मी त्यांच्या प्रत्येक गोष्ट म्हणजे त्यांची लुंगी असेल चप्पल असेल कपडे असेल आज वर्ष झालेत सगळे अजून जपून ठेवलेत कायम तुमचं लाईफ या सिनेमापेक्षा कमी नाही आहे मला विरास आठवला दिशा तुम्हाला आठवला राजनीती आहे बघा आमच्या सारख्या अटॅचमेंट ट्रँगल आहे ट्रँगल माझा जीव ह्यांच्यावर आहे मला माहिती आहे सर्वात जास्त जीव माझ्या बहिणीवर आहे बहिणीचा सर्वात जास्त जीव माझ्यावर आहे ते <भागा। laughs> ट्रेंगल ट्रेंगल है। <laughs> <laughs> चंदना जे चंदनाचं जिजन जे म्हणतात ना तो त्या रूपात आहे चंदनाच्या रूपात स्वतःला जिज होतो पण सुगंध माझा येतो माझ्यासमोर बसत नाही आणि तुमचं खरंच मनापासून धन्यवाद तुम्ही एवढं माझ्या जवळ बसलाय